नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्र तर मित्रांनो आज आहे वर्षाचा पहिला दिवस, तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. हे वर्ष सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि तशीच प्रार्थना घेऊन आम्ही आता चाललो आहोत आमच्या इथे असलेल्या टिटवाळा मंदिरला. तर माझ्याबरोबर मधुरा पण असणार आहे आणि मुलींचे क्लासेस चालू आहेत, त्याच्यामुळे मुली तर नसणार आहेत बरोबर. तर आम्ही दोघं जाणार आहोत बाप्पाच्या दर्शनाला. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो आज एक एक तारीख आहे आणि वर्षाचा पहिला दिवस आहे. तर आम्ही टिटवाळा मंदिरला आलेलो आणि हे बघ बघू शकता किती गर्दी आहे इथे. माझ्याबरोबर म हां माझ्याबरोबर मधुर आहे आणि आमचं दर्शन पण झालं आहे.
दर्शन झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे आमचं.
खूप वेळ लागला पण चांगलं दर्शन झालं. हे बघा किती गर्दी आहे पुढे. हे बघा किती गर्दी आहे आज, भरपूर गर्दी आहे आणि जत्रा पण आहे आज.
आणि जत्रा पण आहे,
हे बघा
एकदम जत्रेसारखं रूप आहे गणपती मंदिरामध्ये.
आणि मंदिर बघा किती सजवलंय मस्तपैकी.
छान दर्शन झालं आमचं.
दर्शन पण चांगलं झालं.
हा बघा घोडा पण केवढा मोठा आहे.
घोडा बघा.
इकडे बघा किती जण आहे.
आणि आज काय आपल्याला बोटिंग नाही करायची आहे, पोरं नाहीत बरोबर,
दोघी पण आल्या नाही येत त्या.
दोघे पण <laughs> दोघे पण आले नाही बोलता गर्दीला घाबरतात त्याला. तर हे बघा गर्दी इथे सगळी जत्रा भरलेली आहे.
रोडवर पण भरपूर आहे.
रोडवर पण भरपूर आहे, तुम्हाला जाता जाता दाखवेल थोडासा. तर चला मग. हा बघा इकडे बघा सिल्वर बाबा बघा इकडं.
सिल्वर बाबा आले, सिल्वर बाबा.
हा बघा
जत्रा दाखव सगळी.
इकडे बघताय मस्तपैकी जत्रा भरली आहे सगळी. हे बघा माझा आवाज येतो की नाही माहीत नाही तुमच्यापर्यंत, कारण खूप गर्दी आहे इकडे आणि आवाज पण भरपूर आहे. हे बघा रस्ता बघा पूर्ण पॅक आहे. हे बघा आणि हा मंदिर आहे इकडे.
फिरवू नको ना भाऊ,
आता
कमी नाही का हो? दाखव. गाडी येते बाजू.
तर मित्रांनो, कधी मंदिरला येतं ना, टिटवाळा मंदिरला, तर इथे बाजूलाच आहे ना,
साईबाबांचं मंदिर.
बाजूला साईबाबांचं मंदिर आहे. तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आम्ही पण जाऊन आलो. आणि हे बघा, आता निघतोय घरी.
चला घरी.
चला मग. तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहोत, दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे आणि सगळ्यां स- सकाळी सांगितल्याप्रमाणे अं, देवाला प्रार्थना पण केलेली आहे सगळ्यांसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिली फॅमिलीसाठी. तर हा व्हिडिओ ओव्हर ओव्हरऑल कसा होता तर जरूर कळवा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे अंगारकी चतुर्थी, तर तुम्हा सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे डेली ब्लॉग, तर तुम्हाला मी आमच्या घरात काय काय फराळ बनतोय तो दाखवते. So let's go. हे बघा, मी बाजारात गेली होती, तर हे बघा मेथीची भाजी आणली आहे आणि मुळ्याची जुडी आणली आहे. बघा, दोन जुड्या आणल्यात मुळ्याच्या भाजीच्या.
पंधरा रुपयाला एक मुळ्याची जुडी ना, मस्त मुळा आहे बघा, पंधरा रुपयाने.
हम्म.
मेथी कितीला आणली ग?
मेथी वीस रुपयाला आहे, बारीक पानांची गावठीवाली.
हे बघा, मस्त गावठी पी मेथी आहे, वीस रुपयाला आणली.
हम्म.
आणि आता इकडे खीर होते, हे बघा इथे खीर होते, ही आता शिजवून चांगली घ्यायची, मस्त खीर लागते ही.
हे बघा इथे,
हे बघा, आता आपण खीर करून घेऊया.
हे बघा इथे फराळ करायला घेतलाय मम्मीने. हो काय फराळी चिवडा पण आणलाय मी बाजारातून.
सगळ्यांनी या फराळ करायला. हम्म, हे बघा, हे करांदे आहेत, आमच्याकडे करांदे बोलतात ते, मस्त करांदे लागतात ते, छान लागतात, मला आवडतात ते.
हम्म, मम्मीला आवडतात.
या सगळे फराळ करायला सगळ्यांनी. तब्येत सध्या बरी नाही थोडीशी,
टेस्ट करून सांग कसे लागतात. मी नाही खात, मला नाही आवडत हे.
मला लय आवडतात. आम्ही खातीवर होतो ना राहायला, तेव्हा तिकडे खायचो.
मला रताळ्या खूप आवडतात, करंजे नाही आवडत. कसे आहेत?
मस्त भारी लागतात, बटाट्यासारखे लागतात.
हो का?
करांदे बोलतात आमच्याकडे, रताळे.
हम्म. आणि हे बघा इथे आमची देवपूजा पण झालेली आहे, हार फुलं घालून सगळे.
मसाल्याचे पार्सल पण चालले आमचे आता.
हम्म.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा मसाला ना हैदराबादला जाऊन पोचला मस्तपैकी. गेल्या वर्षी दीडशे किलो मसाला मी विकला, पण तो एवढा लांब नाही गेला होता, पण यावर्षी हैदराबादला गेलेला आहे. आणि जर तुम्हाला कोणाला मसाला पाहिजे असेल ना, खाली नंबर दिलेला जाईल, तिथे ऑर्डर करा तुम्ही. आणि हा मी मसाला बनवला आहे ना, ह्याच्यासाठी ना मच्छी, मटण, चिकन आणि तुमचं गोडं जेवण वगैरे हे सगळं होऊ शकतं त्याच्यामध्ये, काही वरून मसाला टाकायची गरज नाही.
हे बघा इथे मी रांगोळी काढली आहे.
ही बघा खीर झालेली आहे साबुदाण्यांची. हे बघा, याच्यामध्ये दूध आणि वेलची टाकली आणि साखर टाकली. ही उपवासाला चालते. आम्ही आता ही उपवासासाठीच बनवलेली आहे. बघा किती छान आहे. आता इकडे दूध आहे चहासाठी ठेवलं आहे. तर आपण दुपारचा नाश्त्यासाठी हे बनवायचं आहे.
तिच्यासाठी दूध आहे.
सकाळी खिचडी झाली, रताळी झाली, तर दुपारच्या नाश्त्यासाठी ही अशी खीर बनवली मी. हे बघा, मी ना दोन नारळ घेतलेले आहेत. आता आपल्याला मोदक बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी मी किसून घेते मस्तपैकी बारीक, आणि बारीक किसायचं, मस्त मोदक होतात छान. आता हे आमची आडाळी आहे, त्या आडाळी मी किसते. हे बघा, हे चाळीस रुपये नारळ आहेत, एवढे छोटे नारळ चाळीस रुपये. आणि खोबरा पण एकदम पातळ नारळ आहे. तर त्याच्यातले दोन खराब झाले नारळ. हे बघा, हे दोन झाले, मी चार नारळ होते, दोन खराब झाले. आता हे किसून घेते मी बारीक. आपण आता मोदका बनवूया, मोदक मस्तपैकी. आज अंगारकी चतुर्थी आहे ना, मग आपण मोदक बनवूया. मुळ्याची भाजी बनवायची, वाटाण्याची भाजी, वरण भात असं बनवायचं स्वयंपाक आज. बघू काय काय बनवते ना, मी तुम्हाला दाखवेन थोडं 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 थोडं.
हे बघा, इथे आता मी वेलची सोलते. मोदक बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी वेलची आणि जायफळ बारीक करून घेते मी आता. आधी पहिले सोलून घेते वेलची, नंतर बारीक करते.
हां, थोडीशी साखर घालून ना ती मिक्सरला लावायला पाहिजे, थोडीशी साखर घालून.
मिक्सरवरच लावूया.
हां, जायफळ पण आहे ना.
हम्म.
हे बघा, वेलची सोलते सोनी.
हे बघा जायफळ.
हे बघा, चला मग एक एक काम आम्ही आवरून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता मी ना मोदकाचं सारण बनवून घेते. ह्याच्यामध्ये ना मी तूप टाकलेलं आहे आणि गूळ. आता हे चांगलं आहे, गूळ जरा पातळ असं करून घेते. याच्यामध्ये खोबरं टाकते ओलं. मस्त एक नंबर होतील आपले मोदक. हे बघा, हे आता मी ओल्या नारळाचं चून टाकते त्याच्यामध्ये. तर मस्तपैकी आपण हलवून घेऊया.
हम्म, टाक.
हे बघा, आता वेलची आणि जायफळची पावडर टाकते. वेलची आम्ही कुटूनच घेतलेली आहे, मिक्सरला नाही लावली मी, थोडीशी होती ना म्हणून मिक्सरला लावली नाही. आता हा चून आहे ना, हा चांगला शिजवून घ्यायचा मस्तपैकी घट्ट होईपर्यंत. आणि हे गूळ आहे ना, हा सगळा जाईल त्याच्यामध्ये विरघळून.
हे बघा मस्तपैकी हा चून झालेला आहे मोदकांचा. आणि असा सुक्का चून बनवायचा मस्तपैकी बघा, असा बनवायचा. याच्यामध्ये गूळ मगाशी दिसत होता ना, आता गूळ नाही आहे बघा. हे बघा आता हे झालेलं आहे सारण. आता मी गॅस बंद करते. आता आपण मोदकाचं पीठ बनवून घेऊया. मी आता ना इथं ना एक एक वाटी मोठी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे अर्धा तांब्या एवढं पाणी ठेवलेलं आहे, कारण जास्त मोदक करायचे नाहीत ना म्हणून. आता याच्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकते, कारण ना पीठ ना आमच्या गावाला पण साखर वगैरे टाकत नाही, पण मी इकडे आल्यापासून ना पिठामध्ये साखर टाकते थोडी. एक चमचा मी साखर टाकते, कारण पीठ ना मग असं गोड नाही लागत, त्याच्यासाठी मी साखर टाकून घेते. आणि एक चमचा तूप टाकते. एक चमचा तूप टाकायचा, मग ना मस्त पीठ मऊ मऊ होतो. हे बघा एक चमचा मी तूप टाकलेलं आहे. आता आपण एक मोठी वाटी धरून पीठ टाकूया. हे बघा आता एक वाटी पीठ टाकते मी, जेवढं लागेल ना तेवढं टाकणार आहे, कारण पाण्याचा पाणी जेवढं असेल ना तेवढं पीठ टाकायला लागतो. हे बघा हे सगळं एक जीव करून घेते. आता याच्यावर मी झाकण ठेवते, कारण वाफ येऊन ना पीठ चांगलं शिजेल, म्हणून याच्यावर मी झाकण पाच मिनटं ठेवून देते. हे पाच मिनटं झालेली आहेत, आपण आता उघडूया पीठ. बघा किती वाफ मस्त आलेली आहे. असे तुम्ही वाफ घ्या, मस्त पीठ होते बघा. हे बघा किती पीठ भारी झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा हे आता पीठ आहे ना, थोडंसं थंड पाणी लावून हाताला असं मळून घ्यायचं, ते गरम आहे ना. हे बघा आता पीठ पण मळून झालेलं आहे. मी पाणी ठेवलं आहे पॅनमध्ये आहे, आणि इकडे ही चून पण मळून झालेली आहे. आता मी मोदक बनवून घेते. हाताला थोडंसं पाणी लावायचं, काय काय तेल लावतात पण मी तेल नाही लावत, मी पाणीच लावते. एकदम पातळ करून घ्यायचं आहे का, कारण मोदक जेवढे पातळ असतील ना तेवढे चांगले लागतात, नाही तर ते पीठ पीठ ना आवडत नाही आम्हाला. असं एकदम पातळ करून घ्यायची वाटी अशी, वरून जेवढी होईल ना तेवढी पातळ करायची. हाताला चिकटायला लागलं ना आपण हाताला असं पाणी लावायचं. हे बघा जेवढं पाणी लावाल ना तेवढं ते पातळ होईल. हे बघा हे असं झाल्यानंतर काय टेन्शन नाही करायचं, बघा असं करायचं. बघा किती पातळ केले. आता याच्यामध्ये आपण हे चून भरूया. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही भरा. आता हे बघा मी छोटी घेतली ना म्हणून मी छोटं करून घेते.
मला ते साच्यात येत नाही. साचे आहेत आमच्याकडे भरपूर, पण ते करताच येत नाही मला. आणि हाताचेच मोदक आम्हाला आवडतात जास्त करून. हे बघा, हळूहळू करत जायचं, म्हणजे पाकळ्या अशा बसतील, नंतर मग आपण अशा वरती काढायच्या. हे बघा, आता ह्या पाकळ्या अशा पडल्या आहेत ना, त्या असं वर करायच्या. हे बघा, असे बघा, हे बघा एवढे मोदक झालेले आहेत मस्तपैकी. आता आपण यांना ना उकडायला ठेवूया. हा एक मोदक आहे, याला ठेवूया कुठेतरी जागा करून. हळदीचं पान पाहिजे होतं याच्या खाली, भारी झालं असतं. हे बघा, आता मी ठेवून घेते. आता हे वाफवायला ठेवून देऊया. आता हे दहा मिनटं वाफवून दे, कारण पीठ उकळून घेतले मग दहा मिनटं चिकार होतात. दहा मिनटं ठेवते. हे बघा, आता आपण बघूया झाले असतील मोदक. हे बघा, मोदक तयार झालेले आहेत. हे बघा एवढे झालेले आहेत आणि हे बघा एवढे झालेले आहेत. बघा, दोन नारळाचे मोदक आहे ते एवढे झाले. आता मी दुसरा स्वयंपाक बनवते, भाजी वगैरे सगळं करून घेते नैवेद्यासाठी. आता आता मोदक झालेले आहेत आपले. हे बघा, आता स्वयंपाक थोडा झालेला आहे, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, डाळ बनवलेली आहे आणि ते भात आहे. हे बघा, भात गरमच आहे. आणि मुळ्याची भाजी बनवली आहे आणि इकडे मोदक आहेत. हे बघा मोदक किती मस्त बनलेत. आणि याच्यामध्ये वाटाण्याची भाजी आहे. बघा किती कलर छान आलेला आहे. आणि हा बघा, हा आमचा मधुरा अस्सल मालवणी मसाला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. एक नंबर मसाला आहे. मच्छी, मटणात, चिकन याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. एकच मसाला वापरू शकता हा. गरम मसाला घालण्याची काय ग गरम मसाला नाही घातला तरी चालेल, कारण हा एकच मसाला सगळ्या भाजींना लाग असतो. आणि हे बघा किती मस्त वरती तरी पण आलेली आहे भारी, आणि एक नंबर मसाला आहे. आणि हा बघा आमच्यासाठी ना, हा बघा दहा पंधरा किलो मी आणलेला दळून होता, एवढाच उरला आमच्यासाठी. तर आता ही बघा मी भाजी बनवली, दोन दिवस आम्ही हा असं वापरतो. हा बघा, हा एवढाच उरलेला आहे. तर तुम्हाला म्हटलं टेस्ट करून सांगावा कसा आहे मसाला तो. हे बघा, चला मग आता आपण भाकरी बनवायची आहेत, पापड आहे, मिरची करायची आहे, ती आता थोड्या वेळाने करते मी, थोडं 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 करते, तेवढं तुम्हाला दाखवते. कारण शूट करण्यासाठी कोणी इथे नाही आहे, सगळी क्लासला गेलेली आहेत, आत्ता आली. मग आता थोडं थोडं तुम्हाला मी दाखवते. आणि मसाला ऑर्डर करा सगळ्यांनी, आणि ज्याने ज्याने केलं त्यांना thank you, आभार. हे बघा गणपतीची पूजा चालू आहे आता.
किती वाजता आहे हो? नऊ वीसला ना? किती वाजता? नऊ वीसला.
नऊ वीस चंद्रोदय.
हां, मग आता हे बघा, आता आमची गणपतीचा अभिषेक चालू आहे.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
आम्ही इथे पाटावरच मांडलेलं आहे.
ओम गण गणपतये नमः.
ते कामावरून आले, आंघोळ वगैरे झाली, आता गणपतीची पूजा. आज अंगारकी चतुर्थी आहे ना, म्हणून आपल्या आपल्या गावाला ना आपल्याकडे नाही हो तुळशीजवळ पुजतात ना गावाला, कारण इथे कुठं तुळस तुळस आहे पण पूजाला जागा नाही त्या ग्रीलमध्ये, म्हणून मी इथेच गणपतीची स्थापना करते.
हो.
जागा छोटी आहे, पाट मांडलेले आहे, कपडा टाकल्यावरती. आता गणपतीची स्थापना करतात. सहा महिन्यां वर्षातून दोन ना हो, अंगारकी चतुर्थी वर्षातून दोन आहेत, सहा महिन्यातून एक.
हो.
हे बघा आमची गणपती याची देवाची पूजा पण झालेली आहे. हे बघा स्थापना चालू आहे.
गंध.
हे बघा आमचे बाप्पा आहे तिथे, त्यांची पूजा करतात हे. आणि दुर्वा मी ती दुर्वा मी ना बांधून ठेवली आहेत एकवीस. आम्ही टिटवाळ्याला गेलो ना ते पण आम्ही शूट केलेलं आहे, ते पण याच्यामध्ये टाकू आम्ही, नाही हो याच्यामध्ये टाकू आम्ही.
हम्म.
गेलेलो दोघं जणं, मुली नाही गेलेल्या, आम्ही दोघीच जणं गेलेलो. दिवा बघा पूजा झालेली आहे. आता आपल्याला नैवेद्य पण दाखवायचं आहे. बघा आमचे बाप्पा, हे बघा आमचे बाप्पा कसे बसले आहेत.
हे बघा राणी आली आहे. राणीचा पण उपवास आहे आज ना, राणीचा पण उपवास आहे.
हो.
लाव हळदी कुंकू लाव, फूल घाल, तांदूळ घाल. सगळ्यांचा उपवास होता आज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हे बघा राणी आता पूजा कशी करते. सुखात ठेव.
हे बघा इथे दीदी पूजा करते.
हे बघा नैवेद्य काढलेलं आहे मी. मिरची आहे, हे कुरकुरे भाजलेत, उन्हाळ्या वाटाण्याची भाजी, मुळ्याची भाजी, लोणचा आणि डाळ, वरण भात. आणि हे बघा मोदक, किती छान मोदक दिसतात बघा. चला मग आता आपण गणपतीला नैवेद्य दाखवूया.
नका
हे बघा इथे आता पप्पा उपवास सोडताय. हे बघा.
उपवास याने सोडायचा ना, भाताने सोडायचं. ओके.
बघा राणीचा पण आज उपवास होता, तर तो आता ती सोडते उपवास बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.